सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
सगळे प्रवासातून थकून आले वाटतं. पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार. महाराष्ट्रातून आलेले सर्व सामाजिक संस्थांचे
महाराष्ट्र एनजीओ समिती कार्यशाळा सामाजिक संस्था बांधणी व सीएसआर फंड माहिती पहा ग्राफिन वर्ल्ड न्यूजवर पत्रकार परिषद महाराष्ट्र एनजीओ समितीचे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
माझ्यासोबत राज्याचे विभागीय आणि राज्य सदस्य शीतलताई पाटील पण आहेत, कोकण विभागाच्या चंदाताई गहाण आहेत, राज्य तज्ज्ञ सारिकाताई आठवले आहेत.
आपल्या परिचित
आणि आपली जी परिषद, पत्रकार परिषद होत आहे ती डॉक्टर सन्माननीय युवराज येरडोरे सर यांच्या संकल्पनेतून होत आहे.
आज एक
मी आज जी कार्यशाळा घेत आहोत महाराष्ट्र एनजीओ समितीतर्फे, पहिलं तर त्यांनी त्यांच्या संस्थेचे पेपर्स कसे बनवायला पाहिजे आणि त्याचं मार्गदर्शन आम्ही करणार आहोत. त्यानंतर त्यांना रोजगार शासनाच्या लिंकद्वारे कसा जाहीर होतो ते एक आम्ही कव्हर करणार आहोत. तिसरं, सीएसआर मिळण्याच्या पद्धती कशा असतात, शासकीय नियमावली, त्याचं आम्ही मार्गदर्शन करणार आहोत. आणि नंतर जे संघटन आम्ही घालणार आहोत तर तळागाळातील ज्या संस्था आहेत तर त्यांच्यापर्यंत हा मेसेज गेला पाहिजे आणि जास्तीत जास्त संस्थांना अन्नधान्य निवारा हा सरकारकडून मिळाला पाहिजे आणि त्याच्यातून एक प्रबलतेने जी देशसेवा होईल त्याच्यासाठी आम्ही संघटन बांधत आहोत. मुख्य मार्गदर्शक डॉक्टर सुनीताताई मोडक आणि फोनद्वारे, म्हणजे आपण जसं व्हॉट्सअपद्वारे बोलले तसे डॉक्टर सन्माननीय युवराज येडोरे सर. आज एनजीओचे सदस्य पूर्ण नागपूर जो विभाग आहे, म्हणजे गोंदिया असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, इथून तर येतातच आहेत, पण संभाजीनगर, अकोला, वर्धा तिथून पण आज एनजीओ दाखल झालेले आहेत. मी आत्ता 27 ते 3 जुलै येतील त्याच्यामध्ये अधिवेशन घेत आहोत. अधिवेशन पुण्यामध्ये होणार आहे. पुण्यामध्ये अधिवेशनामध्ये आम्ही 20,000 संस्थांचे ठराव तिकडे दाखल करणार आहोत. तिथे 6,000 एनजीओंचं तिकडे एनजीओ येणार आहेत आणि आम्ही शासनाला त्याच्यामध्ये त्या ठरावामध्ये सगळे मुद्दे आम्ही क्लिअर केलेले आहेत की एनजीओंना काय काय हवं आहे आणि एनजीओपर्यंत ते पोहोचलं पाहिजे, या मागणी आम्ही त्या दिवशी करणार आहोत.
असं बोलल्या जातं नाही आहे, ते होत आहे. फक्त बोलतच नाही आहोत, ते होत आहोत. आणि आम्ही त्याच कंपन्यांना एक विनंती करत आहोत की काही CSR जर जन्माला आलेल्या ज्या संस्था आहेत आणि त्यांना मोठं व्हायचं आहे आणि समाजापर्यंत काही विषय पोचवायचे आहेत, मग ते हॉस्पिटल असतील, शासकीय हॉस्पिटल असतील किंवा स्कूल्स असतील, कॉलेज असतील, तर हे बनल्या गेले पाहिजे किंवा जे सामाजिक हेतुकोणातनं ज्या गरजा आहेत समाजाच्या, तिथपर्यंत तो निधी पोचवण्यासाठी सर्वसामान्य ज्या संस्था आहेत त्यांच्यापर्यंत त्यांनी तो निधी दरवर्षी द्यावा असं मला वाटतं. नाव सुनीता मोडक, राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र एनजीओ समिती. Thank you.
Sheetal Patil, महा NGO समिती राज्य सदस्य मी आहे आणि आज रविभवनला इथे एक कार्यशाळा, क्षमता बांधणीची कार्यशाळा इथे होणार आहे आणि मुख्य मार्गदर्शक इथे सुनीताताई, डॉक्टर सुनीताताई मोडक आहेत आणि त्या इथे कार्यशाळेला आज उपस्थित आहेत. आणि त्या कार्यशाळेमध्ये पूर्ण नागपूरच नाही तर आज विदर्भातनं पूर्ण लोक इथे जमा आहेत. फक्त NGOचे संस्थाचालक आज इथे आहेत आणि ते आज इथे मार्गदर्शनासाठी आलेले आहेत की ज्या CSRच्या ज्या कंपन्या आहेत, आपण ऐकतोय की CSR हा फक्त CSR म्हणूनच यूज नाही होत, तर ह्या मोठमोठ्या कंपनींनाच CSR दिला जातो. मग ह्या छोट्या NGOs ज्या आहेत त्या मग कुठे जायच्या? कारण की आपण कोरोना काळामध्ये बघितलं की तळागाळामध्ये ह्या छोट्या NGOनीच काम केलेलं आहे. मग हर वेळेस सरकार अगर म्हणेल की मोठ्याच NGOंना आपण CSR द्यायचा, तर मग छोट्या NGOs कुठे जातात, हा त्यांचा प्रश्न आहे. मग कुठेतरी आपण अडतो की तुमच्याकडे डॉक्युमेंट्स नाही आहे, डॉक्युमेंटेशन क्लिअर नाही आहे, या सर्व भानगडी ते लोक आमच्या समोर दाखवतात. तर आजची जी कार्यशाळा आहे ही डॉक्युमेंटेशनसाठी, की डॉक्युमेंटेशन काय असायला पाहिजे, कुठे क्लिअर असायला पाहिजे, डॉक्युमेंटेशन ज्यांचे क्लिअर आहे त्यांना कमीत कमी आम्ही नागपूर शहरातनं 100 फाईल आम्ही CSRसाठी पाठवणार आहोत आणि त्याच्यामध्ये आतापर्यंत 83 फाईल सबमिट पण झालेल्या आहेत आणि सँक्शनिंगला आलेल्या आहेत, ज्यांचे क्लिअर डॉक्युमेंट्स क्लिअर करून आपण समोर पाठवलेले आहे. 200 NGOs इथे आलेले आहेत, पूर्ण नागपूर शहर आणि बाहेरून सुद्धा आलेले आहेत. सर्वच NGO, छोट्या NGOपासनं आज जेव्हा रजिस्ट्रेशन केलं त्यांनी, तर त्यांच्यामध्ये त्यांना जिथे त्यांना काम करायचं आहे, प्रत्येकजण आपल्या घरून खर्च नाही करू शकत, म्हणून CSR ही निधी गव्हर्नमेंट शासनाकडनं मिळते आहे, है ना. CSRच्या निधीसाठी जेव्हा फाईल जाते तेव्हा ते विचारतात 3 वर्षाचं ऑडिट आहे का तुमच्याकडे, 3 वर्षाचं रिटर्न आहे का, ॲन्युअल रिपोर्ट आहे का, तुमचे डॉक्युमेंट्स नीती आयोगला रजिस्ट्रेशन आहे का, ह्या छोटे छोटे डॉक्युमेंट्स आहे, LEचं रजिस्ट्रेशन आहे का, ह्या सर्व डॉक्युमेंट्स आहे. आणि तेच आज इथे शिकवणे जाणार आहे की तुमच्याकडे नसेल तर आम्ही करून देण्यामध्ये सुद्धा आम्ही तत्पर आहोत, मदत करणार आहोत. काही पुष्कळ साऱ्या NGO आहेत अशा ज्यांच्याकडे ऑडिट रिपोर्टच नाही आहे, त्यांना तेही नाही माहिती. आज आम्ही तेच शिकवणार आहे, ताई आज तेच शिकवणार आहे की काय काम केलं पाहिजे आहे.
आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या छोट्या संस्था आहेत आणि त्या संस्था सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अत्यंत प्रामाणिकपणे त्या ज्या कामाला सुरुवात करतात, तर त्यांच्याकडे जो महत्त्वाचा असतो निधी, तो निधी त्यांना मिळत नाही आणि CSR निधी हा त्या संस्थांना कसा देता येईल याकडे महाराष्ट्र NGO समिती प्रामुख्याने लक्ष देते.
किती?
आजच्या या कार्यशाळेला साधारणतः 200 ते 250 NGO इथे सामील झालेले आहेत. नाही, फंड थांबवला म्हणजे याच्यामध्ये जो CSR निधी निघतो कॉर्पोरेट सेक्टरकडून, हा फक्त मोठ्या मोठ्या संस्थांनाच दिला जातो आणि ज्या छोट्या संस्था आहेत, ज्या प्रामाणिकपणे सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, त्यांना हा कॉर्पोरेट सेक्टरचा निधी दिला जात नाही.
सर, जायचं नाही, 2 मिनिटं थांबायचं.
याकरिता महा NGOनी जो लढा दिलेला आहे, तर त्या लढ्याला आम्हाला लवकरात लवकर यश प्राप्त होईल. तो ब्रेक लागलेला आहे की एकतर 2 वर्षाचा जे कोविडचा जो काळ गेला, याच्यामध्ये आपल्या भारताची परिस्थिती दुरवस्था झालेली आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये संस्था कार्यरत असताना प्रामुख्याने निधीची गरज भासते आणि तो निधी संस्थेकडे नसल्याकारणाने कुठेतरी तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्या संस्थेला ब्रेक लागलेला आहे. ज्या कॉर्पोरेट सेक्टरने मोठ्या मोठ्या NGOंना फंड दिलेला आहे आणि तो फंड कोणत्या बेसिकवरती दिलेला आहे याची आम्ही शासनाकडे मागणी करत आहोत आणि या मागणीला यश प्राप्त होण्याकरिता आम्हाला ज्या स्तरावरती लढा द्यायचा आहे हे महा NGO समितीतर्फे आम्ही लढा देण्यासाठी तयार आहोत.
सर, तुमचं नाव?
मी सारंग किशोरराव धोटकर. माझ्याकडे महा NGO समितीने नागपूर विभागीय अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे.